आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मागच्या 6 दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दररोज सरासरी 40 मिलीमीटर एवढा पाऊस पडत आहे आणि आपल्या जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये दररोज सरासरी 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडत आहे. त्यामुळे जिल्ह्यामधील काही 79 बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. राज्यमार्ग 8 आणि प्रमुख जिल्हा मार्ग 20 असे काही रस्तेही आपले पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पर्यायी जे रस्ते आहेत त्याची माहिती नागरिकांना आपण देऊन पर्यायी रस्ते सुरू केलेले आहेत. मागच्या 6 दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे जो आपल्या जिल्ह्यामधला जो राजाराम बंधाऱ्याची जी 39 फूट होती ती कालच राजाराम बंधाऱ्याने ओलांडलेली आहे. तर हे सर्व पर्जन्यमानाचे आणि वेगवेगळ्या बंधाऱ्यावरची पातळी लक्षात घेता ज्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी जाऊ शकतं अशा संभाव्य ठिकाणी प्रशासनाने भेटी दिलेल्या आहेत आणि काही ठिकाणावरील लोकांना किंवा घरातील कुटुंबांना आपल्याला स्थलांतरित करावं लागू शकतं, तर त्यासाठी निवारा केंद्रांची तयारी आणि संबंधित कुटुंबांना कळवण्याबाबतची पूर्वतयारी प्रशासनाने केलेली आहे. सध्या पाऊस जोरदार दिसत असल्यामुळे आवश्यकता असेल तरच आपण घराबाहेर पडावं. त्या होणारं पर्जन्यमान आणि बंधाऱ्यातील पाण्याची पातळी, होणारा विसर्ग यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे आणि ज्या काही सूचना आहेत त्या प्रशासनाकडून वेळोवेळी दिल्या जातील. या सर्व माहिती नागरिकांना रिअल टाईममध्ये मिळावी यासाठी एक प्रशासनाने एक व्हॉट्सअप क्रमांकही तयार केलेला आहे. 9209269995 हा एक व्हॉट्सअप क्रमांक आपण तयार केलेला आहे आणि त्यामध्ये क्रमांक 1 ते 6 असा जर क्रमांक आपण या व्हॉट्सअप क्रमांकाला आपण पाठवला तर वेगवेगळी जी माहिती आहे, आपल्या कंट्रोल रूमचा नंबर, जिल्ह्यामध्ये झालेलं पर्जन्यमान, जिल्ह्यामधील बंधाऱ्यांची पाण्याची पातळी ही माहिती आपल्याला या व्हॉट्सअप क्रमांकावरून रिअल टाईम आपल्याला मिळू शकते. याशिवाय 1077 हे आपला कंट्रोल रूमचा जो नंबर आहे ती कंट्रोल रूमसुद्धा आपली 24 तास सुरू आहे. कोणत्याही नागरिकांना जर काही माहिती घ्यायची असेल किंवा काही माहिती आपत्तीबाबतची काही माहिती द्यायची असेल तर आपण या क्रमांकावरतीही संपर्क साधू शकता. सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे की पूर परिस्थिती लक्षात घेता प्रशासनाकडून ज्या काही आपल्याला सूचना दिल्या जातील त्या सूचनांचं आपण पालन करावं आणि काहीही आपल्याला आपत्तीजनक जर काही बाबी वाटत असेल तर कंट्रोल रूमला संपर्क करा.